नमस्कार, मी उद्धव फंगाळ. आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत लोणारचे मयूर भाऊ गोलेचे आहेत. एक राजकीय, सामाजिक, ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्व अनुभव आहे त्यांना. आणि एक आमदार संजय रायमुलकर साहेब म्हणल्यापेक्षा एक शिवसेनेचे खासदार साहेबाचे, आमदार साहेबाचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते. एक आमदार साहेबासंदर्भात शहरामध्ये किंवा ग्रामीण भागात किंवा लोणार तालुक्यात काय परिस्थिती आहे आपण थोडंफार त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मयूर गोलेचा.
बरं. आमदार साहेब उभे आहेत संजय रायमुलकर साहेब निवडणूक रिंगणात.
हो. हो.
काय वाटतं तुम्हाला चित्र एकंदरीत शहरात आणि ग्रामीण भागात?
शहरात आमदार रायमुलकर यांनी गेल्या अडीच वर्षात अ, सर्व समाजाला समान न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व समाजाला त्यांनी अ, विकास कामाने आणून अ, न्याय देण्याचं काम केलं आहे. जैन समाजाला त्यांनी पावणे तीन कोटी रुपयाचं जे वर्धमान गौरक्षण संस्था आहे त्याच्यासाठी पावणे तीन कोटी रुपये संरक्षण भिंतसाठी आणि सामाजिक भवनासाठी दिलेले आहे. त्याच्यानंतर मुस्लिम समाजासाठी त्यांनी अ, शादीखाना दिलेले मोठ्या प्रमाणावर. बौद्ध समाजासाठी असेल, अजूनही अ, शहरातील इतरही समाज असेल, जसं अम, वाणी समाज असेल, माळी समाज असेल, प्रत्येक समाजाला काही ना काही देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं स स- शहरातील या यावेळी लोकसभेमध्ये ज्या प्रमाणात मतदान झालं नाही तर विधानसभेत मोठ्या प्रमाणात मतदान शिवसेनेकडे जाईल, हा माझा अंदाज आहे.
तुम्ही सांगितलं की आमदार संजय रायमुलकर यांनी जात धर्म न पाहता सर्व जाती धर्मासाठी योग्य म्हणजे जे काय विकास निधी देत आहे आपापल्या परीने दिला, याचं मतामध्ये परिवर्तन होईल अशी गॅरंटी आहे का तुम्हाला?
हो. बरोबर. मतामध्ये शंभर टक्के परिवर्तन होईल, कारण त्यांनी कोण कोणत्याही समाजाचा व्यक्ती त्यांच्या जवळजवळ गेला कामासाठी तर त्यांनी त्याला रिकाम्या हाती तर काही पाठवलंच नाही. फुल नाही फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न त्यांनी शंभर टक्के केलेला आहे. त्याच्यामुळं शहरातील सर्व समाजातील घटक हा आमदार संजय रायमुलकर यांच्या पाठीमागं एकशे एक टक्का नाही, एक हजार एक टक्का राहील.
तुमच्या समोर उबाठा, वंचित आणि मनसे हे तीन समजा पक्ष आणि एक अपक्ष काही थोड्या, मला असं काय वाटतं की ही टक्कर आपली कोणासोबत असेल?
हम्म. हो हो. टकरेचा विषयच नाही इथं. वंचितचं अस्तित्व नाही लोणारमध्ये, उबाठाचं सुद्धा अस्तित्व नाही. उबाठाचा जो उमेदवार आहे तो काँग्रेसच्या भरोशावर निवडणुकीच्या रिंगणात आहे. काँग्रेस जर काँग्रेसने इमानीतबारी काम केलं तर थोड्याफार प्रमाणात त्याला मतं घेता येतील शहरातून, फार काही मतं घेता येणार नाही. कारण लोणार शहर झालं, लोणार तालुका झाला, हा शिवसेनेच्या विचारानं प्रेरित झालेला आहे. गेल्या चा- म्हणजे आधीची पंधरा वर्ष जेव्हा खासदार साहेब आमदार होते ती पंधरा वर्ष आणि आत्ताची जी पंधरा वर्षे संजय रायमुलकर यांनी जी टर्म भूषवली, तीस वर्षात हा मतदारसंघ पूर्ण शिवसेनामय झालेला आहे. ब- प्रतापराव जाधव, प्राध्यापक बळीराम मापारी आणि संजय रायमुलकर यांच्या विचारानं प्रेरित झालेला आहे. घराघरात हा शिवसेनेचा कार्यकर्ता निर्माण झालेला आहे.
अरे एक प्रश्न तुमच्या जे प्रश्न उत्तर दिलं तुम्ही काँग्रेसचा विषय, त्याच्यावर एक प्रश्न आहे, वास्तविक तुमचा आणि आमचा विषय नाही, तो काँग्रेसचा विषय.
हो. बरोबर बरोबर.
ज्यावेळेस जागा मागणे चालू होते मेहकर मतदारसंघातील महाविकास आघाडीमध्ये, काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना अं, मेहकरची जागा मेहकरला सुटावी अशी भरपूर मागणी केली.
हो. हो. बरोबर.
आणि जर उबाठा सुटली तर आम्ही कामं करणार नाही किंवा उबाठा जर सुटली तर त्यांनी स्थानिक उमेदवार द्यावा अशी त्यांची मागणी होती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यांच्यावर अन्याय झाला, कारण त्यांचे प्रमुख अ, नगरसेवक येतात, जिल्हा परिषद एक प्रकारे अन्याय झाला.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
तुमच्या सर्वेनुसार किंवा माहितीनुसार काँग्रेस इमानदारीनं उबाठाचं काम करेल का?
मला सांगा, गेल्या पंधरा वर्षात नगरपालिकेत काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसची सत्ता असताना म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षात सुद्धा लोणार म्हणजे काँग्रेसकडून झालं किंवा अन्य कोणा पक्षाकडून झालं, लोणारला कधीच उमेदवारीमध्ये प्राधान्य दिलं गेलं नाही. यावेळेस काँग्रेसकडून साहेबराव पाटोळे इच्छुक होते. साहेबराव पाटोळे त्या हिशोबानं आपली सगळी ताकदही लावली होती, पण आ- काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीमुळं त्यांची उमेदवारी कापल्या गेली किंवा हा मतदारसंघ काँग्रेसला सुटू नये आणि त्यांना उमेदवारी मिळू नये याच्यासाठी मोठ्या प्रमाणात भरपूर प्रयत्न केले गेले आणि त्याच्यामुळं काँग्रेसमधील अंतर्गत कलामुळंच हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असताना सुद्धा हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला नाही, तो शिवसेनेला सु- उबाठाला सुटला. उबाठाचं कोणत्याही प्रकारचं अस्तित्व नसताना सुद्धा त्यांना ही जागा त्यांना मिळाली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.